बाहेर कशामुळे जात असेल ना गाडी?
त्यात
नाही नाही, पण तुम्ही काय करत होता म्हणजे पुढच्या रानाला काय करत होता?
असा बैल पळणार काय होणार, आपण तेवढाच बैल पळवून जाणार पुढे
म्हणजे ना बकासूर
तेव्हाच. पण तरी यांना कोणाला कळून देत नाही मी का कशी गाडी आणते काय, कारण काय झालं जी शिकवली की नाही कुठल्या 2 महिने त्यांनी काढलं तर फक्त सांगायचं.
तुम्ही किती महिने किती दिवस
त्या बैलाशी आपलं काहीच नाही, बैल कधी हाणणार आपण.
ना तुम्ही बकासूर
त्यामुळे आपण यांना हे असले बाकी या किरकोळच मी विचारत नाही.
ना
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
काय बाकी काय सर्जाचं काय चाललंय काय?
सरजा का निवांत आता खाऊन पिऊन निवांत आता काय त्याला
हे तर घरी लय शांत असतोय, काय विषय आहे?
घरी लेशन त्याला मैदानात गाडीत गुलाल लावला का नाही की त्याचा पारा दावा सुरुवात.
हा, आता सुंदरला बाहेर काढलाय म्हणून इतकं हे करतोय का?
हा त्याच्यामुळे ते चाललं तर भाऱ्याला बांधा टायमिंग झाली ना,
त्या दिवशी बकासूरची ह्याची गाडी पळवली, कशी वाटली काय?
गाडी चांगली पळाली त्याची.
लय दिवसात पळाली गाडी.
हो लय दिवसात ना म्हणजे पुण्यातल्या मैदानापासून त्यावेळेस त्याच्या आत्ताच पळाली गाडी.
ना ना बकासूर कसं म्हणजे खालनं म्हणजे अनेक लोक म्हणतात नाना आणि बकासूर आणि सर्जा हे तिरकुट आहे एक प्रकारचं. म्हणजे काय तुम्हाला पळ गावलाय फक्त तर तुम्हाला गावलाय त्याचा बकासूरचा.
पाहिलं तर ते डोक्याने जर ज्या माणसाने बैल पळवलं नाही तर बैल पळणार कोणाला पळणार त्याचं काय म्हणजे मीच आहे म्हणून असं नाही, डोकं लिटीला आणि करला पण काय होते बाकी ड्रायव्हर जेव्हा बसली भरमान जातात हवेत.
हम्म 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 म्हणजे जास्त पण त्याचं कसं माहिती, त्याला कंटिन्यू ओढून धरायला लागतोय का म्हणजे तो पुढं दाबतोय, म्हणजे बाहेर कशामुळे जात असेल ना गाडी?
त्या तर ड्रायव्हरच्या हाणणार त्याची त्याची खोडे ज्याची त्याला माहित. आपण काय एखाद्याला म्हणले ते म्हणणार आमची हे करते त्याची करते,
नाही नाही, पण तुम्ही काय करत होता म्हणजे पुढच्या रानाला काय करत होता?
आपण करा ती ह्यांना नाही ही काय करतात आपल्या ह्या उल्लेख करून ते पुढे सावध होतात, त्याच्यामुळे ह्यांना उल्लेख नाही सांगू शकत.
हा, म्हणजे तुम्ही
तो बैल पूर्ण किती बैल त्याने म्हणू द्या, असा बैल पळणार काय होणार, आपण तेवढाच बैल पळवून जाणार पुढे
म्हणजे ना ना बकासूरच जर पळ तुम्हाला म्हणजे अजून तुम्ही अजून पण पळवू शकता बैल, पण कसं असतं त्याला जास्त पळवणं म्हणजे कामापुरताच पळवता बैल.
कामापुरतच.
आटी तटी तुम्ही पळवता का बैल?
हा आटी तटी पळवतच नाही मी त्याला गावात
ना आटी तटी जी लढत झाली तर तेव्हाच काढायचं बाहेर ते सूत्र.
तेव्हाच. पण तरी यांना कोणाला कळून देत नाही मी का कशी गाडी आणते काय, कारण काय झालं जी शिकवली की नाही तीच टांगड्यावर करते ती, त्याच्यामुळे ह्यांना हे नाही.
<laughs> म्हणजे बकासूरचा पळ.
अहो आता जी ड्रायव्हर आहे ती एका मालकाकडे कुठल्या 2 महिने त्यांनी काढलं तर फक्त सांगायचं.
हा, तुम्ही किती महिने किती दिवस बकासूर आणला?
कंटिन्यू 9-10 महिने बैल पळवला मी.
मग आता काय अजून पण तुम्ही बकासूर आणावं असं पब्लिक इच्छा आहे
हाणणार की त्या बैलाशी आपलं काहीच नाही, बैल कधी बी हाणणार
ना? ना तुम्ही बकासूरला जागा केली इथं अजून,
हो आहे की काय जागा आहे
म्हणजे एक जागा ठेवली त्यासाठी, तिथं बांधत नाही दुसरा बैल कोणाला.
आता एक 4 बैलाचा गोटा पण खाली 2च बैल आत असते ती, बाकी सगळी तिकडेच असते ती.
हा, म्हणजे ना ना असं काय होतं कधी म्हणजे जर आपण एखाद्या माणसाला शिकवून जर पुढे नेलं तर ती माणूस आपल्याला परत विरोध वागतो असं वाटतंय तुम्हाला?
वाटतं की विरोध ही ती आता म्हणजे आपल्याला नाही वाटत, ही जी करते ती का नाही ती त्यांना बरं वाटते त्यांना त्याच्यामुळे त्याचं काय आपल्याला सगळं आपण नाव कमावले, सगळे केले, माणसाचं आपल्या माणसाचं तोंड पब्लिकच्या सगळ्या तोंडातून नाव आपलं चांगलं आहे, त्यामुळे आपण यांना हे असले बाकी या किरकोळच मी विचारत नाही.
हम्म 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 ना तुम्ही किती पण मोठी शर्यत जिंकली कधी म्हणजे असं टावेल कोणी पण फेकतं, पण असे उड्या कधी किंवा नाचला नाही कधी, काय नाही, डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट बाहेर जाता म्हणजे
हो बरं. ते काय बैलाचं काय बैलाने काम केले आपण केले कधी?
नाही.
आपली फक्त कला काय आहे ती आपण दावलेली असते त्याच्या.
हम्म.
ही नाचून त्याचे हे काय करून काय उपयोग आहे त्याचा?
बकासूर आणि तुम्ही शी जी जोडी आहे, म्हणजे बकासूर आणि तुम्ही म्हणजे कसं लोकांना बघायचं आहे, म्हणजे कंटिन्यू तुम्ही त्यांच्या गाडीवर बस म्हणजे जर आला योग तर बसू शकता का?
बस ना घेऊ तसा आला तर.
म्हणजे बकासूरचं म्हणजे बकासूर कंटिन्यू तुम्हाला म्हणजे पहिल्यापासून ते प्रेम बसले एक प्रकार.
हो.
आणि कसं होतं, विद्या आहे एक प्रकारची कला, आपली कला कोणाला वाटत बसून जर बसलो तर आपल्या आपल्या जागेवर माणसं येऊन बसतील असं वाटतं का ना कधी कधी?
येईल. हो, बरोबर आहे.
तर धन्यवाद मित्रांनो.